नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहता Shetkari Gatha हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आता बऱ्याच प्रकारे सर्वीकडे हे कापसाची लागवड झालेली आहे. मित्रांनो, या शेतामध्ये ड्रीप इरिगेशनवरती कपाशी लावलेली आहे 4x2वरती. मित्रांनो, आता बऱ्याच प्रकारे पावसाळ्यामध्ये सर्व प्रकारचे हे तण उगवून येते शेतामध्ये. पाहू शकता तुम्ही, बऱ्याच प्रकारे तण झालेलं आहे. तर या कपाशीच्या शेतामध्ये आता तणनाशकाची फवारणी चालू आहे. पाहू शकता तुम्ही, बऱ्याच प्रकारे तण उगवलेलं आहे. मित्रांनो, आता कपाशी जर तुमची 20 दिवसाची पूर्ण झाली असेल तर तुम्ही तणनाशकाची फवारणी करू शकता. मित्रांनो, तुमच्या जमिनीमध्ये ओलावा हा असणे आवश्यक आहे. मित्रांनो, तुमच्या जमिनीमध्ये जर ओलावा हा भरपूर असेल तर तुमचे तण हे लवकर जळून जाईल. मित्रांनो, त्याच्याकरता तुमची जमीन ओली असणे आवश्यक आहे. हे गोदरेज कंपनीचे hitveed आहे. या गोदरेज हिटवीडमुळे गोल पानाचे सर्व प्रकारचे गवत नष्ट होते. याचा वापर तुम्ही 15 लिटरच्या पंपाकरता 30 ml तुम्ही वापरू शकता. आणि हे अदामा कंपनीचे एजिल आहे. हे एजिल लांब पानाच्या गवताकरता येते. हे तुम्ही 15 लिटरच्या पंपाकरता 30 ml वापरू शकता. मित्रांनो, याच्याकरता तुमच्या जमिनीमध्ये पूर्णपणे ओलावा असणे आवश्यक आहे. तुमच्या जमिनीमध्ये जर ओलावा असेल तर तुमचे तण नष्ट होईल. मित्रांनो, याचा वापर करताना दुकानदाराच्या सल्ल्यानुसारच याचे प्रमाण किती घ्यावे हे तुम्ही विचारून फवारणी करा. तुम्ही जर याचा वापर जर जास्त केला तर तुमच्या कपाशीची वाढ हे थांबते आणि कपाशीवर तुमच्या थोडा अटॅक येऊ शकतो. कपाशीला याच्यामुळे थोडा झटका बसतो. मित्रांनो, तुमची कपाशी जर 10 ते 12 दिवसाची जर झाली असेल तर तुम्ही फवारणी करू नये. तुमची कपाशी 20 ते 25 दिवसाची झाल्यानंतरच फवारणी करा. आणि तुमचे जे गवत आहे ते 2 ते 3 पानावरती असले तर तुमचे गवत पूर्णपणे नष्ट होते. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.